काय झालं? अयो, पाणी प्या, ठसका लाग्या गे.
बस त्याला.
हा, तर पाणी पी. ठसका लागला भात खालताना, तिखट झालाय भात. लेकरांना तिखट कशाला भात केला ग?
तिखट नाही दिसतंय लाल.
हा, दिसतंय लाल. हात नको धू धुला.
पप्पा.
हा.
बाकी.
काय बस? हा, तसं नसतंय चिव, खायचं असतंय. बाळा, खाल्लं तू? हा. तुला काय झालं? काय
बाकी बा.
खायचं?
त्याने कसं खाल्लं नाही?
कोणी?
ती जेवलाय.
जेवलाय त्यो. खातो थोडं खा.
ओके.
थोडंसं राहील, त्याला प्लेट भरून दिला होता, तुझं राहिले आता, माहिती का? जेव.
बंद करा के.
सोने, काय खाते?
भात आहे.
भात. वहिनीला पण भात. हां, तर
मामी, व्हिडिओ कर बघा की व्हिडिओला काय लागतं काय?
अंधार पडतो इकडून, इकडून उजेड पडतोय का बघ, आपण लाईट लावू. हां, तर आता जयदीप आमचा जेवलाय.
बाबा, बाकी.
हा.
बाकी.
खा थोडंसं खा. काय काय बेत केलाय बघू, दाखव काय काय बेत केलाय. मसाले भात हे केलाय, काय म्हणतात, लातूरचा निलंगा राईस केलाय. इथं बटाट्याची भाजी, इथं चिवला भाकरी दिली. भाकर ह्यांनी दोन केल्या होत्या, तर मी एक खाल्ली, दोघींना अर्धी अर्धी खाल्ली.
लोणचं. लोणचं.
लोणचं.
पाणी मीठ.
हा.
पाणी आहे, मीठ आहे.
हां.
लोणचं.
खा किती एवढ्या.
बस के बाकी म्हणजे कुर्बान.
बाहेर बघ पाऊस कसा पडायला लागलाय का, मस्तपैकी बाहेर पाऊस पडायला लागलाय. कुठं चालली आता तू? चिखलात काय काम इकडे? इकडे ये लवकर, पाऊस पडायला लागलाय. चल. तो कशी करते माझ्या. काय आलं इकायला? खुर्ची, खुर्ची, खुर्ची आला. अच्छा आहे, अच्छा आहे.
पाले में खुलचा रे.
हा.
आदमी पाले में खुलचा ले.
तसं नाही म्हणायचं.
आणि फडले मला.
थांबा, गाडीवर आहे ना, आपण नीट झाकू. गाडीवर कसं झालंय बघ व्यवस्थित.
चला चला चला, घरात पाऊस आला. चला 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 चला. सुकायला लागलं. थांब, तिथंच गाडी आली. अगं सुकायला लागलंय. जयदीप काय करतो? आ माकडा, चल लवकर चल. घाण असतं हो, तसं नाही म्हणायचं. बघा कसं, बघा भांडणं चालल्यात. अयो ताटात पडतो आता, पडतोय ताटात, आता पडतोय ताटात. ही अशी भांडणं सोडवावी लागतात ही. हा चला, उभा राहा, उभा उभा राहा, उभा. हा बा, हा हा चला लवकर भांडणं. हा दोघं भांडणं उभी चालू आत्यात बरं का. बाबा बा भांडणं बाबा. हा अयो अयो अयो. हा कसं? अयो हवे हवे. हा कसं कसं परत कर. अयो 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 भांडणं. अयो पैलवान पैलवान पैलवान. तिथं ताटात पडेल, इथं पैलवान ताटात, ताटात पडेल पैलवान, ताटात ताटात. आता काय खरं नाही, भांडणं लागली जोरात. अयो बस बस बस, लागल कोणाला तरी. बस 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 बस. परत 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 दंड थोपटून दाखवा मला. उठा. हा हा उठा. हा हा कसं कसं? अयो अयो ताकद, अयो हात बीत महाग सारायला लागला बाया. अयो कसं कसं? अयो हे बघू कसं.
असं कर की जयदीप.
हा दंड कसं दिदीवानी कर कर की कसं थोपटायचं. हा अयो हा अयो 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 कसलं भारी.
कशाला?
अयो अयो मांडवी थोपटतंय. य य य य म्हणतो. हा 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 आत्ता काय खरं नाही. आत्ता काय पैलवान आता आल्यात पटांगणात. आता मस्त्याच्या कुस्तीत तालमीत आल्यात. आता चालले आहे एक पैलवान फुसका, एक पैलवान बुसका. अयो अयो हा कसं? अयो हा आई शपथ, आई शपथ. अरे त्याचं मुंडकं धरू नको, पडेल पोरग खाली, ताटावर पडेल इकडे जेवलेलं. आता काय खरं नाही, आता काय खरं नाही. उठा उठा उठा.
हा? ए, गुदू गुदू करायचं नाही. गुदू गुदू का करती? गुदू गुदू नाही करायचं. काय करती, काय करती मला सांग. इकडे ये. जयदेव, इकडं बघ ना.
तुझ्या आईचं
ए, काय करती?
बाबा.
तुला काय करती? ए, तुला काय करती? गुदू गुदू करती होय? तुला गुदू गुदू करती?
पप्पा, पप्पा, माझं गाणं म्हण. ढमका लागला ढमका ग, तुझ्या आईचा नवरा खुट्टा ग. असं नाही.
तसं नाही. हा, कसं मग?
हलकीला डंक लागला ग, गुंग केलं झालं ग, डंगल ग गंगल ग केलं गंगल ग केलं.
अरे, हे ताट तिकडं पलीकडे सार मम्मीकडं.
पप्पा.
हे ताट पलीकडे सार मम्मीकडे. चल, तू काम ऐकते ना?
चल लावा.
हा, चल, ते ताट तिथं पलीकडे सार मम्मीकडं. हा.
पप्पा, उभं राहायला सांगा.
कसं?
उभं राहायला सांगा.
हा, खेळ. कसं?
मम्मी.
खेळ ना.
सारखी.
कसं? टाक आरोही, उचलून ठेवायचं आरोही. हा हा, दंड कसं थोपटायचं दाखव मला. हा, कसं? अयो अयो अयो, उभा लागा, उभा लागा लवकर. हा, परत परत एकदा सामना लागणार आहे. आता पैलवान आल्यात आखाड्यात. आखाड्यात पैलवान आलेले आहेत. आता मस्तपैकी दंड थोपटून चालले. अयो अयो, काय खरं नाही आता, काय खरं नाही आता, काय खरं नाही. हा, कसं कसं?
असं कर. कर असं.
अय शपथ, हो बघ.
कर असं माझ्यासारखं.
बापरे, इकडे बघा, असं करा, असं. इकडे बघा. अय शपथ, कसं कसं?
कान घालून जात असतो.
होय, थांबा थांबा, काय करता? हो, लागली भांडणं. हा हा, कसली भांडणं खेळायला लागलं, काय खरं नाही बाबा. बापरे, हो हो, भांडण हो. गुदगुदू नाही करायचं बाबा. हो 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 ओके, पैलवान हो, बुटका पैलवान बघा. आयुष्य पाडलो आयो, आ पटला बुटका पैलवानला. हो, पाटण टिकली, पाटण टिकली, चिव जिंकली, चिव जिंकली, चिव जिंकली, चिव जिंकली. आता काय खरं नाही, आता काय खरं नाही, आता काय खरं नाही, आता काय खरं नाही.
दारात म्हणून टाकली पुतणी.
हो, नीट नीट. काय झालं, काय झालं?
गप बाबा.
काय झालं? हो. अरे शपथ, भांडण.
बघ भांडण, ओ बघ भांडणं. आयुष्यपत केस केस नाही वाढायची. ए, केस नाही वाढायची बाबा, केस नाही वाढायची बाबा, केस नाही वाढायची. अयो अयो, <laughs> जयदीपच्या अंगात लय रग आहे. हा, अयो अयो, उठले पैलवान दोघं आता. अयो, थांबा. तर मित्रांनो बघा, मित्रांनो, आता तुम्हाला आमची फाईट आवडली का, कुस्ती आवडली का? आमची कुस्ती आवडल्यास आम्हाला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब, हां, कमी लाईक करा म्हणा.
लाईक करा. बाय.
लाईक करा, असं कर लाईक.
लाईक करा.
हा, तुम्ही म्हण आम्हाला.
लाईक करा.
आमची कुस्ती आवडली तर लाईक करा.
आमची कुस्ती आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, असं नक्की करा.
आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईक करा आमच्या व्हिडिओला. आमचे व्हिडिओ आवडले तर. आमचे व्हिडिओ घरातले असतात, बाहेरचे नसतात, काय नसतात. बाय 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 मित्रांनो.